नमस्कार मित्रांनो, सध्या पूर्ण राज्यभरात ज्या योजनेचं वारं चालू आहे, ज्याची हवा चालू आहे, ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता या योजनेमध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली, कागदपत्राबद्दल शिथिलताही दिली, परंतु आणखी बऱ्याच अशा महिला भगिनी आहेत ज्यांच्या मनात या योजनेविषयी भरपूर शंका आहेत की कोणत्या कागदपत्रासाठी काय करावं लागेल किंवा कुठं कशी अडचण येते. आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतात, मेसेज येतात, त्यामधून त्यांनी विचारलेलं की भरपूर प्रश्न आहेत असे. त्या प्रश्नाबद्दलचाही एक व्हिडिओ मी स्पेशल बनवला होता, जर आपण तो पाहिला नसेल तो व्हिडिओ पाहून घ्या. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशा महिला भगिनीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी किंवा कागदपत्राबाबत ज्या काही समस्या आहेत त्या त्यांच्या नक्की सुटल्या जातील. आता राज्य शासनाने योजना सुरू केली, त्यानंतर योजनेमध्ये एक काय जे काय त्यांना आवश्यक बदल होते ते बदल केले, परंतु हे बदल केल्यानंतर ज्या काय राज्यातील महिला भगिनी आहेत त्या महिलांना अर्ज करण्यासाठी भरपूर सवलत मिळालेली आहे. आता या सवलतीमधून जे काय आपल्याला अर्ज दाखल करायचे आहेत, आता आपण या योजनेबद्दल बरेच व्हिडिओ बनवले आहेत, योजना कशी कार्य करणार, योजनेमध्ये बदलचा व्हिडिओ बनवलेला आहे, योजनेमध्ये अर्ज कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्ज करण्याच्या ज्या काय 2 पद्धती आहेत त्या पद्धतीविषयी माहिती घेऊ. आता राज्य शासनाने याकरिता नारी शक्ती दूत नावाचं ऍप लॉन्च केलं. या ऍपच्या माध्यमातून महिलांना सहभागी नोंदवता येणार आहे या योजनेमध्ये. आता या ऍपचा प्रॉब्लेम आहे, कधी चालतं कधी चालत नाही, आता लोड आहे, परंतु एवढं घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण आणखी आपल्यापर्यंत टाइम भरपूर दिलेला आहे. आज झालं नाही म्हणजे असं काही नाही, आणि तुम्ही जरी लेट जरी रजिस्ट्रेशन केलं तरी तुम्हाला या 2 महिन्याचं जे काही पेमेंट आहे ते एक सोबत दिलं जाणार आहे असंही त्या नियमात सांगितलेलं आहे. त्यामुळं लेट जरी रजिस्ट्रेशन झालं तरी पेमेंट आपलं येणार आहे, पेमेंटची कसलीही आपल्याला अडचण नाहीये. आता विषय मुळात अर्ज करण्याच्या पद्धती कशा आहेत. आता एक तर पद्धत ऑनलाईन पद्धत आहे, ती मी आपल्याला सांगितलेली आहे की कशा पद्धतीने अर्ज करायचा. जे काय नारी शक्ती दूत ऍप आहे त्या ऍपच्या माध्यमातून आपण नोंदणी करू शकताय. प्लस दुसरे आणखी एक त्यांनी यामध्ये हे दिलेले आहे, आपल्याला पर्याय दिलेला आहे. तो पर्याय म्हणजे आपण ऑफलाईन अर्ज पूर्ण भरायचा, त्यासोबत सगळे कागदपत्र जोडायची आणि हा ऑफलाईन अर्ज आपला आपल्या अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका यांच्याकडे जमा करायचा.
बरं, मग ऑफलाईन पद्धतीच्या अर्जाची कार्यवाही कशी होणार आहे यावरही बऱ्याच जणांना शंका आहे. हा, आणखी एक प्रश्न होता की ऑनलाईन अर्ज भरल्यानंतरही ऑफलाईन अर्ज जमा करावा लागेल का? तर नाही. जर तुम्ही ऑनलाईन स्वतः अर्ज भरत असाल किंवा सेतू सुविधा केंद्रातून भरत असाल किंवा अन्य कोणत्याही एखाद्या ठिकाणाहून जर तुम्ही ऑनलाईन अर्ज दाखल करत असाल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा ऑफलाईन फॉर्म भरून कुठेही जमा करण्याची आवश्यकता नाहीये. आता या योजनेत जर आपण सुरुवातीलाच अर्ज केला किंवा आपण पात्र ठरलो म्हणजे याच कागदपत्रावर आपण लाईफ टाईम राहणार आहे का? तर नाही. शासन वेळोवेळी यात बदल करणार, वेळोवेळी यात काहीतरी नवीन नियम आणण्याचा प्रयत्न करणार, त्यानुसार केवायसी होणार. आता जसं आपण मागच्या योजनेचं पाहतो तसंच या योजनेत सुद्धा होणार आहे. म्हणजे आज तुम्ही नोंदणी केली, आज तुम्ही पात्र आहे म्हणजे भविष्यात तुम्ही शेवटपर्यंत पात्रच राहाल असंही नाही, त्यात बदल होतच राहणार आहेत. त्याच्या त्या बदलानुसार तुम्हाला जे काय कागदपत्र लागणार आहे ते तुम्हाला दाखल करावंच लागणार आहेत. परंतु आजच्या घडीला, आजच्या मितीला आपल्याला अर्ज करण्याकरिता जे काय पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायामधून आपण अर्ज दाखल करू शकताय. आता काही काही महिलांचा प्रॉब्लेम आहे किंवा सर आधारवर वय बसतंय परंतु वोटर आयडीवर वय बसत नाही. एक तर वोटर आयडीचं करेक्शन करून घ्या, परंतु इतक्या लवकर होणार नाही हे मान्य आहे. तर त्यापेक्षा जे काय आपल्याकडं दुसरा कोणता पुरावा आहे का, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा आता ज्यांचं वय बसत नाही म्हणजे या महिला मुळात यांचा शाळेचाही प्रूफ सापडत नाहीये, त्या महिलांनी आपलं डोमासाईल प्रमाणपत्र काढून घ्या, त्या डोमासाईल प्रमाणपत्राच्या आधारे आपलं रजिस्ट्रेशन करा. तुम्हाला विविध पर्याय दिलेले आहेत, ते पर्याय पहा, ते पर्याय काय काय दिलेले आहेत याची पूर्ण लिस्ट आणि पूर्ण डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो. त्या ठिकाणी त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पूर्ण वाचून घ्या. त्याबद्दलचा आपण व्हिडिओ याआधी बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. आपल्याला ज्या काय शंका असतील त्या सर्व शंका मी या चॅनलच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा, जेणेकरून आपल्यापर्यंत येणाऱ्या प्रत्येक योजनेचं, याच योजनेचं म्हणून नाही तर प्रत्येक योजनेचं, प्रत्येक शासकीय योजनेचं बारकाईने छोट्या ते छोट्या मुद्द्यासहित आपल्यापर्यंत मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणाऱ्या प्रत्येक योजनेचे अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळवा. जर आपल्याला आता मी अर्ज करण्याच्या पद्धती तुम्हाला सांगितल्यात, त्यामुळे जर आपण ऑनलाईन अर्ज दाखल केला तर ऑफलाईन कुठेही कागद द्यायची गरज नाहीये. आणि जर आपण ऑफलाईन अर्ज दिला तर त्या ऑफलाईन अर्जावर जी काय कार्यवाही होणार आहे ती अंगणवाडी सेविकेमार्फत तो अर्ज ऑनलाईन केला जाणार आणि ते तिथंच स्टॉप राहणार. अंगणवाडी सेविकाही ते अर्ज काय कुठं पुढे पाठवणार नाहीयेत. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन केला किंवा अंगणवाडी सेविका, जर तुम्हाला अडचण येत असेल, तुम्हाला जर समजत नसेल कसा ऑनलाईन करायचा, तर त्याकरिता अंगणवाडी सेविकेकडे द्या. अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या स्वतः अर्ज हे करतील, तुमचा अर्ज घेऊन ऑनलाईन अर्ज करतील आणि ऑनलाईन अर्ज केलेला अर्ज पुढे पाठवतील. आता मग डॉक्युमेंट जे काय आपले आवश्यक आहेत तेच आहेत, तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे द्या किंवा तुम्ही स्वतः ऑनलाईन करा. त्यामुळे याची कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. अर्ज कोणाकडेही भरा, काही फरक पडणार नाही. तुम्ही स्वतः जरी भरला तरी चालतो. कसा भरायचा त्याबद्दलचाही व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आणि विशेष म्हणजे अर्जामध्ये चूक होऊ देऊ नका, कारण आता सध्या रजिस्ट्रेशन चालू आहेत. या रजिस्ट्रेशनमध्ये जर घाईगडबडीत जर तुम्ही जर चूक केली, यात ऑप्शन येईलही, परंतु आता कधी येईल, तुमचे जे काय करेक्शन आहे, तुमचे जे काय केवायसी होतील भविष्यात, तुमच्या आधार लिंक डीबीटी जे काय प्रोसेस करणार शासनाला करावी लागणार त्याबद्दलही नाही, परंतु सगळं एकेच दिवशी ठीक करणं शक्य नाहीये, सगळं एके दिवशी होणं शक्य नाहीये. त्यामुळे याला वेळ जाणार आहे. पहिले 2-3 महिने यातच जातील रजिस्ट्रेशन मध्ये, त्यानंतर काहीतरी आणखी तुमचे केवायसी सुरू होतील, तुम्ही पात्रता अपात्रतेची यादी पुन्हा काहीतरी त्याला नियम निकष लागतील, त्याच्या तपासण्या होतील, हे भविष्यात होत राहील. परंतु आजच्या घडीला, आजच्या मितीला तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटवर तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. जे काय त्यांनी लिस्टमध्ये दिलेलं आहे, जे काय आपल्याला पर्याय दिलेला आहे त्या पर्यायानुसार डॉक्युमेंट अपलोड करा आणि आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जरी काही आपल्याला शंका वाटत असेल किंवा काही समस्या असतील, आपले काही प्रश्न असतील, तर आता ज्यांनी कमेंटमध्ये विचारले त्यांना माहिती आहे, मी कमेंटमध्ये जेवढं होईल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज केले, ग्रुपवर मेसेज केले, त्यांना ग्रुपवर कव्हर करण्याचा प्रयत्न केला. जर आपल्या काही समस्या असतील, जर आपल्याला काही इंडिव्हिज्युअल अडचण असेल तर आपण आम्हाला या माध्यमातून विचारू शकता, आमच्याकडून आपल्याला नक्की सहकार्य केलं जाईल. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.